आज मी तुमच्यासोबत मस्त झणझणीत चटपटीत अशी करडईच्या भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. मस्त सरभरीत अशी मी करडईची भाजी बनवणार आहे. याआधी तुम्ही अशी करडईची भाजी कधीच खाल्लेली नसेल. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूयात. आता करडईची भाजी, आता ही करडईची भाजी आणून ना पूर्ण आठ दिवस झालेले आहेत आणि कॅरी बॅगमध्ये फ्रीजमध्ये मी ठेवून दिलेली होती. तर आता ना ही करडईची भाजी मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. मोठी एक जुडी होती, चांगली चांगली काढून घेतली. तर आता आठ दिवस झालं आणून ठेवलेली, पण बनवून नाही झाली आणि मला स्पेशल रेसिपी तुमच्यासोबत शेअरच करायची होती म्हणून अधूनमधून बनवली नाही. फायनली आज मी बनवायला घेतली. तर मी ती करडईची भाजी स्वच्छ धुवून आणि कट करून घेतली. सोबत आठ दहा हिरव्या मिरच्या आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये फिरून घेतल्या. आता काय केलं, कढाईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल मस्त छान कडक गरम झालं की त्यात जिरेची आणि मोहरीची फोडणी देऊन घेतली आणि लगेचच मध्यम मध्यम आकाराचे दोन कांदे बारीकसर कट करून घालून घेतले. आता मी माझ्या घरी जशी करडईची भाजी बनवते तशीच तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. आता भाजी बनवायच्या पद्धती सर्वांच्या वेगवेगळ्या असतात, पण ही पद्धत या पद्धतीने बनवलेली भाजी खायला खरंच खूप भारी लागते. एकदा तरी तुम्ही तुमच्या घरी नक्कीच ट्राय करू शकता. तर आता कांदा परतत आला की जी आपण लसण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मिक्सरमध्ये फिरून घेतलेली होती ती पेस्ट इथं टाकून घ्यायची आणि छान एकान दोन मिनिट इथं पेस्ट कांद्यासोबत परतून घ्यायची. आता जिरे मोहरी टाकली होती त्यावेळेस मला थोडासा लसूणही टाकायचा होता, तो लक्षात नाही म्हणून वरतून आता त्या लसणाच्या कट केलेल्या पाकळ्या टाकून घेतल्या. आता छान दोन तीन मिनिट मी इथं ह्या मिरचीच्या ठेच्यासोबत कांदा परतून घेतला. मस्त असा मस्त अशी याची फोडणी आपली तयार झालेली आहे. तर आता या स्टेजला मध्यम आकाराचा एक टोमॅटो बारीकसर कट करून इथं घालून घ्यायचा. तर टोमॅटो आवर्जून घाला, टोमॅटोनी टेस्ट खूप भारी येते आणि मस्त आंबूस आंबूस अशी भाजी खायला लागते. आणि आता टोमॅटो मस्त जोपर्यंत छान मऊसूद होत नाही तोपर्यंत एखाद दोन मिनिट छान टोमॅटो परतून घ्यायचा. आता टोमॅटो परतून झाल्यानंतर मसाले वगैरे आता याच्यात काही घातलेले नाहीत, मी फक्त हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर लाल मिरची, धना पावडर वगैरे असं वापरायचं असेल तर ही वापरू शकता, पण आता हिरव्या मिरच्याने टेस्ट या भाजीला खूप भारी येणार आहे. आता मी जी भाजी कट करून घेतलेली होती ती भाजी इथं घालून घेतली. भाजी घालून घेतल्यानंतर भाजीलाही छान चार पाच मिनिट आपल्याला मस्त या फोडणीसोबत परतून घ्यायची आहे. जेवढी छान भाजी परतून घेताल तेवढी भाजी खायला खूप भारी आणि टेस्टी लागते. आता ही भाजी जी आहे ती मी मस्त डाळीत बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही भाजी सुकीही बनवू शकता. आणि करडईची भाजी बनवायची गावाकडची एक वेगळीच मस्त पद्धत आहे, तीही तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करणार आहे. करडईची भाजी शिजून हाटून आमच्या गावाकडं बनवली जाते, पण आजची जी रेसिपी आहे ती नॉर्मली मी माझ्या घरी बनवते, कारण अशा साध्या सुक्या भाज्या केलेल्या किंवा त्या पद्धतीच्या हाटून भाज्या केलेल्या मुलं शक्यतो खातच नाहीत, खायला कानकुसर करतात. मग मुलांना जर अशा काही पायल पालेभाज्या खाऊ घालायच्या असतील तर या पद्धतीने बऱ्याच बऱ्या मी पालेभाज्या बनवत असते. आज मी बनवलेली होती करडईची भाजी. आता तुम्ही पाहू शकता दोन तीन मिनिट मी छान इथं ही करडईची भाजी परतून घेतलेली आहे. बस इथपरत आपल्याला ही भाजी परतून घ्यायची. आता इथं मी थोडीशी काहीतरी हळद पावडर टाकून घेते आणि हळद टाकून परत दोन मिनिट ही भा मिनिट दोन मिनिट परत भाजी मिक्स करून घेते. तर हळद टाकल्यानंतर चवीनुसार मीठही इथं मी ॲड करून घेतलेलं आहे. तर आता मीठ हळद मिक्स करून झाली. आता मी इथं ना ऑलरेडी जी मसुराची डाळ असते ना ती डाळ थोडंसं मीठ, तेल आणि हळद टाकून शिजून घेतलेली होती. तर आता ती शिजून घेतलेली डाळ इथं मी घालून घेते. तर आता तुम्हाला भाजी किती करायची त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं डाळ घालून घ्या. या पद्धतीने मसुराच्या डाळीमध्ये बनवलेली ही भाजी खायला खूप भारी लागते. आता एक मध्यम आकाराची वाटी मी इथं शिजवलेली डाळ घालून घेतलेली आहे. आता इथं मी मसुराच्या डाळीचा वापर केलेला आहे. तुम्ही तुरीची, मुगाची किंवा तुमच्या घरात हरभऱ्याची आवडत असेल तर हरभऱ्याची डाळही वापरू शकता. तर मस्त इथं डाळ घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून पाच सहा मिनिट ही भाजी लो टू मिडियम गॅसवर शिजवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे, दिसायलाही किती छान दिसत आहे आणि खायला तर एक नंबर लागते. ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत, चपातीसोबत, कशासोबतही खा, खायला खूप भारी लागते, टेस्टही खूप भारी लागते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे अभिप्राय कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर सबस्क्राईब करूनच जा. पुन्हा भेटू अशाच काहीतरी आगळ्या वेगळ्या आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.